सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे काल सायंकाळी एका महिलेने येऊन तक्रार दिली होती की ते विदर्भ साहित्य मंडळ या ठिकाणी एका सत्संगच्या कार्यक्रमाला त्यांच्या परिवारासह आल्या होत्या आणि गाडीतून उतरल्यानंतर त्यांना वॉशरूमला जायचं असल्याने त्यांनी तळमजल्यावरील वॉशरूमचा वापर करण्यासाठी त्या गेलेल्या होत्या आणि ज्या वेळेला वॉशरूम करून उठल्या त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की खिडकीतून कोणीतरी त्यांचा मोबाईल हल्ल्यासारखा दिसला, म्हणून त्यांनी पटकन बाहेर येऊन धावत येऊन आरडाओरडा केल्यानंतर त्यांचे पती जे बाहेर उभे होते त्यांनी त्या इसमाला पकडलं आणि त्याच्याकडे त्याचा मोबाईल चेक केला असता त्याच्यामध्ये त्या महिलेचा व्हिडिओ दिसून आला. त्यानंतर त्यांनी तत्काळ सीताबर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधून त्या इसमाला ताब्यात देऊन त्याच्या विरुद्ध माहिती दिली. त्यानुसार आपण सदर महिलेचा विनयभंग केल्याचा आणि चित्रीकरण केल्याचा गुन्हा तत्काळ नोंद करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा मंगेश विनायकराव खापरे, राहणार कासारपुला गल्ली, सागर सेल्सच्या वर, तहसील नागपूर या ठिकाणी राहणारा असून तो एका खाजगी शाळेमध्ये चित्रकलेच्या शिक्षकाचं काम करत आहे. सदर इसमाचं रेकॉर्ड आम्ही काढलं असता त्याच्यावर यापूर्वी देखील अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये असेच महिलांचे वॉशरूम करतानाचे गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्यात देखील त्याला अटक करण्यात आलेली होती. आणि त्या इसमाकडे चौकशी केली असता त्यांनी त्याची कौटुंबिक पत्नीसोबत वाद आहेत आणि पत्नी माहेरी गेल्यानंतर तो स्वतःला खूप एकटं महसूस करतो म्हणून तो अशा प्रकारचे कृत्य करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तो थोडा विकृत स्वभावाचा असल्याचं दिसून येत आहे आणि त्याच्या मोबाईलमध्ये असेच वॉशरूम करताना अन्य दोन महिलांच्या आणि आंघोळ करताना आणखी दोन तीन व्हिडिओ मिळून आलेले आहेत, परंतु त्याबद्दल त्यांनी ते व्हिडिओ कुठे काढलेले आहेत याबद्दल तो कुठलीही माहिती देत नाही. जर आपल्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छिते की अशा स्वरूपाच्या कोणत्याही महिलेसोबत घटना घडलेली आहे परंतु त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली नसेल तर त्यांनी सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन माहिती द्यावी, जेणेकरून आरोपी सध्या ताब्यात आहे त्याच्याविरुद्ध आणखी गुन्हे दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास मदत होईल. तसेच सर्व महिलांना मी आवाहन करू इच्छिते की आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी जाता त्यावेळेला वॉशरूमचा किंवा बाथरूमचा वापर करत असता त्यावेळेला अवतीभोवतीची सुरक्षितता बघावी, तिथे कॅमेरे आहेत का किंवा मोबाईलचा वापर होत आहे का किंवा खिडकीतून कोणी डोकून पाहत आहे का, जेणेकरून तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब होणार नाही आणि ती सुरक्षित राहील, यासाठी मी आपणास आवाहन करते. सदर गुन्ह्याच्या दाखल करताना आणि पुढील कारवाई करताना आम्हाला माननीय पोलीस आयुक्त Singhal sir, Elandos Tamboli sir, north region Shewale sir, D C P Madane sir, A C P Nandanwar sir या सर्वांचे मार्गदर्शन लाभलेले आहे आणि पुढील कारवाई आम्ही करत आहोत.